व पु म्हणतात, तुमचं चांगलं झालेलं एखाद्याला बघवत नसेल तर तुमच्या नावे अस्तित्वात नसलेल्या गोष्टी अफवा स्वरूपात पसरवल्या जातात. इथे एक महत्त्वाची आहे, चालणाऱ्या हत्तीला भुंकणाऱ्या कुत्र्यामुळं फारसा फरक पडत नाही. बाकी तुमचं अस्तित्व तुमचं कर्मच ठरवेल. यापेक्षा सरळ भाषेत आणखी काय सांगणार? आणि सांगितलं ज्याला जातं ज्याचा मेंदू शाबूत असतो. मानसिक रोगी असलेल्या विकृत लोकांना काय आणि कसं समजावणार? जगामध्ये स्वाभिमानानं जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचं आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. अडचणींशी खेळायचं वेड रक्तात असेल तर आयुष्याला कसलीच झळ झटका देऊ शकत नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.